नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे Agricoss कृषि संवाद चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत शेताच्या रक्षणासाठी शासनाकडून मोफत सोलर झटका मशीन व तार कुंपणाच्या योजनेबाबत. सोलर झटका मशीन योजनेसाठी अर्ज कसा करावा आणि किती दिवसात झटका मशीन मिळणार याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाकडून डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी Jan van योजनेला सुरुवात करण्यात आली आहे. वन्य प्राण्यांपासून पिकाचे रक्षण करण्याकरिता सौर ऊर्जा कुंपण व झटका मशीन या योजनेद्वारे मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांची शेती डोंगराळ भागात आहे आणि त्यांना वन्य प्राण्यांचा खूप जास्त प्रमाणात त्रास आहे, त्यांनी या योजनेसाठी अर्ज करावा आणि या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेसाठी पात्र ठरल्यावर शेतकऱ्यांना सौर ऊर्जा संचामध्ये दहा वर्षाच्या वॉरंटीसह चाळीस वॅटचे सोलर पॅनल, चौदा महिन्यांच्या वॉरंटीसह बारा व्होल्टची बॅटरी, बारा गेजची पंचेचाळीस किलोग्राम तार, पाचशे नग इन्सुलेटर व इतर आवश्यक साहित्य मिळत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने ऑनलाईन व ऑफलाईन या दोन्ही पद्धतीचे पर्याय उपलब्ध करून दिलेले आहे. ऑफलाईन पद्धतीने लाभ घेण्यासाठी आपण वन विभागामध्ये जाऊन अर्ज करू शकता किंवा आपल्याला डी बी टीद्वारे सुद्धा ऑनलाईन अर्ज करता येतो. mahadbt मोबाईलवरून सोप्या पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे आणि याची माहिती हवी असेल तर चॅनलला Subscribe करा आणि कमेंटमध्ये कळवा. जास्त शेतकऱ्यांनी मागणी केल्यास यापुढील व्हिडिओ मोबाईलवरून अर्ज कसा करावा या विषयावर असेल. वन विभागाकडे अर्ज केल्यावर पंधरा दिवसाच्या आत डी बी टीद्वारे शेतकऱ्याला या योजनेचा लाभ मिळतो. अशाच शेती संबंधित माहितीसाठी शेतकऱ्यांच्या हक्काचे चॅनल Agricoss कृषि संवादला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.